बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडतंय आणि काय चाललंय हे सतत वेगळं, दररोज वेगळा विषय, दररोज वेगळा विषय सतत दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 53 लाख व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि इथं एक उपोषण सुरू आहे. आता ते उपोषण कशासाठी आहे? आज त्या उपोषणकर्त्यांचा पाचवा दिवस आहे. 6 जण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा काय विषय आहे नेमका आपण त्यांच्याकडून थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. मात्र हा इथं पॅन्डॉल मारलेला आहे आणि या पॅन्डॉलमध्ये इथं हे 6 जण इथं उपोषणाला बसलेले आहेत. हे लोक जे आहेत हे कोणत्या गावचे आहेत आपण जाणून घेणार आहेत. मात्र हे इथं आज आमरण उपोषण पाचवा दिवस आहे आमरण उपोषणाचा. यांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. आता बघूया नेमकं यांच्या काय मागण्या आहेत, इथं कोण आलंय का नाही, काय काय सांगाल. पुढे या जरा, बघूया आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं यांच्या काय मागण्या आहेत, कोणतं गाव आहे, मला सांगा. गाव कोणतं आहे तुमचं?
माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
बरं, काय नाव आहे तुमचं?
राजकुमार प्रल्हाद तुपसुंदरे.
बरं बरं, किती जण उपोषणाला बसला तुम्ही?
आम्ही 6 जण आहे.
बरं, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमचं शासकीय 291 गटमधले जे अतिक्रमण आहे आणि त्याची जी मोजणी आणि हद्दी खुणा कायम करणे यासाठी आमचं त्यांना शासनाला निवेदन दिलं आहे आणि 2023मध्ये त्यांना दिलं होतं आणि तरी पण त्यांनी आतापर्यंत ते मान्य केलं नाही, म्हणून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
बरं, आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा तुमचा. कोणी अधिकारी वगैरे कोणी आले प्रशासनाचे? काय
आतापर्यंत कुणी आलेलं नाही आतापर्यंत.
5 दिवस झालं कोणी आलं नाही.
आज काल आदरणीय कैलासदादा पाटील काल येऊन गेले, बाकी कुणी काल आले नाही.
काय म्हणले आमदार साहेब?
आमदार साहेब म्हणले की आम्ही करू, डायरेक्ट त्यांनी अधिकाऱ्याला फोन केला, त्यामुळे त्यांचं खूप खूप आभार आहे आमदार साहेबांचं. आणि त्यांनी काल आज कारवाईला त्यांनी माणसं तिथे लावलीत. आता काय होतं ते काय माहीत नाही अजून. जोपर्यंत ती कारवाई पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही तिथे उठणार नाही, ते एक विषय आहे. पण दुसरं एक मला एक सांगायचं यामध्ये, मी 2022 पासून ह्या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये मागासवर्गीय समाजावर मराठी समाज अन्याय करतो का असं दिसायला लागलेलं आहे. माझ्या जागेवर सुद्धा काही लोकांनी, आमच्या वडिलांनी शेतकरी दावे दाखल केले, तरी पण त्या शेतकऱ्यावर मराठी समाजाचं जमिनीचं अतिक्रमण आहे. आणि आज स्मशानभूमी जागेवर म्हणजे शासनानं आम्हाला जी जागा दिली आहे त्याच्यावर बी अतिक्रमण आहे. म्हणजे आम्ही जगायचं का नाही? म्हणजे मागासवर्गीय समाज आमचा कोणी वाली आहे का नाही? जर असं जर आमच्यावर अन्याय आपल्या देशाला स्वातंत्र्य कमी 77 वर्ष झाले तरी पण मागासवर्गीयावर अन्याय काय होतो असं मला जिल्हा साहेबांना हे विचारायचं. तरी त्यांनी याची काळजी करावी. जो आमच्यामध्ये मतभेद हे निर्माण करतात, आमच्या हक्काची आम्हाला स्मशानभूमी दिली त्याच्यामध्ये बी त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि आमच्या जमिनीमध्ये पण अतिक्रमण करतात हे लोक, त्याच्यावर कोणी दखल घेणारा कोणी आहे का नाही? त्यामुळे आम्ही आज सगळ्या 5 जण आम्ही 3 वाजता जिल्हाधिकारी निवेदन दिलेलं आहे की आम्ही 5 वाजता आत्मदहनाला त्यांना इशारा दिला, 3 वाजता आत्मदहनाला इशारा दिलेला आहे.
मग पुढं काय कोणी अधिकारी आत्मदहनाची इशारा दिल्यावर कोणी आला नाही?
आज काल फक्त काल कैलास येऊन गेले, काल कैलास येऊन गेले.
काय सांगाल?
291 गट मोजायची आमची मागणी आहे. शासकीय गट आहे तरी बी 2019 पासून पूर्तता केली तरीही कोणी दखल घेतलेली नाही. 291 गट शासकीय गट आहे, का मोजत नाही ते? आणि शासकीय गटापासून पुढे गेलेला रस्ता हा माझ्या शेतातून गेलेला आहे. आमच्या सह्या नाहीत तरी या गावकऱ्यांनी गावगुंडांनी आम्हाला न विचारता आमच्या सह्या नाही घेता आमच्या शेतीतून रस्ता घातलेला आहे. हा,
मग आता किती दिवस उठणार नाही तुम्ही?
जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत उठणार नाहीत आम्ही. आजच फायनल होणार आमचं, कारण का आत्मदहन करणार आता 3 वाजता. हा.
बघा इथं जिल्हा काय म्हटले
अतिक्रमणाला हे जे ग्रामपंचायत पाठी अतिक्रमणाचा आम्ही अर्ज करून देखील अतिक्रमणाला हे लोक साथ देतात. ह्याचा अर्थ काय, ह्यांनी पैसे खातात का दर महिन्याला? शासकीय जागेवर अतिक्रमण आहे त्याच्यावर ग्रामपंचायत लक्ष घेत नाही किंवा त्याच्यावरचे अधिकारी लक्ष घेत नाही, ह्याचा अर्थ काय? त्या ग्रामपंचायत हप्ते चालू आहेत का, शासकीय अधिकाऱ्याचे हप्ते चालू आहेत का, हे पण विचार केला पाहिजे शासनानं. जर त्या माणसाला शासकीय जागेवर जर जागा शासकीय जागेवर अतिक्रमण आहे, जर एखाद्या अर्जदारानं अर्ज केला तर ह्याच्यावर अजून सुद्धा कारवाई झाली एक वर्ष झालं तरी, याचा अर्थ काय म्हणायचं? तरी ह्या लोकांना निलंबित करावं आणि ह्याच्यावर आमच्या ग्रामपंचायत प्रशासकीय अधिकारी नेमावा, तर आमच्या गावाचं चांगलं होईल.
की आज पाचवा दिवस आहे.
आज पाचवा दिवस आहे. कुणी माणिक मदन मोरे, राहणार माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तुमचं काय नाव आहे?
आज 5 दिवस झाले उपोषणाला मी इथं बसलेलो आहे, पण आज कुणी दखल घेतलेली नाही. आज ठीक 3 वाजता आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
मग
मग ही काय शासन काय दखल देत नाही कुठलीच, आणि गावातही सगळे असे आम्हाला हे धमकी देतात.
तुमचं काय विषय, काय मागणी काय तुमची?
आमचा रस्त्याचा विषय आहे. आम्हाला ते गट मोजून आम्हाला रस्ता ते करून द्यावा. आमचा पाण्यात बंधाऱ्यामुळे रस्ता पाण्यात गेलेला आहे. आमची बायका पोरं पाण्यात पडते तिथं गाडी होतात. आम्ही स्वतः गाडी ते पडलो पाण्यात.
बघा इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माळकरंजा या ठिकाणचे 6 जण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.